लोणंद शहरात गाढवांचा झाला सुळसुळाट. लोणंद शहरात मोकाट गाढवांचा सुळसुळाट झाला आहे. ही गाढवे रस्त्याच्या मध्यभागी उभी राहतात. त्यामुळे अनेकदा वाहतूक कोंडीही होत असते. रात्री त्यांच्या सततच्या ओरडण्यामुळे लोकांची झोप उडाली आहे. आधीच या परिसरात भटक्या कुत्र्यांची मोठी दहशत आहे. त्यात या गाढवांचीही भर पडल्यामुळे रहिवासी त्रस्त झाले आहेत. रस्त्यावरील कचरा कुंडीतील कचरा सदर गाढवे रस्त्यावर पसरवतात. तर दोन गाढवांच्या भांडणात मोटारसायकल व वाहनांचे मोठे नुकसान होत आहे. रेल्वे स्टेशन परिसरातून मुले शाळेत जातात. त्या ठिकाणी या गाढवांच्या एकामागे एक पळण्याने शाळकरी मुले व नागरिकही घाबरत आहेत. यामध्ये दोनदा दुचाकी वाहनांचा किरकोळ अपघातही झाला आहे. डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर चौकातून शाळेत जाणाऱ्या मुलांनी या गाढवांचा धसका घेतलाय. दरवर्षी पावसाळा सुरू होताच ही गाढवे लोणंदमध्ये दिसू लागतात. गाढवांचे मालक त्यांना पावसाळ्यात कामे बंद असल्याने येथे चरण्यासाठी सोडून जातात. पावसाळा संपल्यावर येथून ते गाढवांना घेऊन जातात. लोणंद नगरपंचायतीने या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करून नागरिकांची या त्रासातून सुटका करावी अशी मागणी येथील रहिवासी करत आहेत.